नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या आहे आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. उद्याच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू योग निद्रेस जातात आणि त्यानंतर संपूर्ण चार महिन्याचा जो कालावधी असतो त्याला चातुर्मास म्हटलं जातं. तर या चातुर्मासामध्ये पृथ्वीचा जो सांभाळ आहे तो शिवपरिवार करत असतो. या चार महिन्यांमध्ये प्रत्येक महिना शिवपरिवाराला समर्पित आहे. जसं की श्रावण महिना महादेवांना, भाद्रपद महिना गणपतीला, अश्विन महिना माता पार्वतीला आणि कार्तिक महिना कार्तिकेयांना. या पद्धतीने हे चार महिने जेवढे शक्य असतील तेवढे व्रतवैकल्य, दान, धर्म, पूजापाठ या गोष्टी ज्या आहेत ना त्या प्रत्येक जण करत असतात, घरोघरी केल्या जातात. आणि या चार महिन्यांमध्ये विविध व्रत सुद्धा केली जातात, जसं की हळदी कुंकू व्रत असेल, गोपद्म व्रत असेल किंवा चार महिने प्रत्येक महिना एक एक वस्तू सोडणं असेल, खाण्याची वस्तू बरेच जण सोडतात, माझ्या घरात केलं जातं हे. त्याचबरोबर कांदा लसूण वर्ज्य केला जातो आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं की मुंजा असतो एखादा, म्हणजे ज्या मुलाची मुंज झालेली असते त्याला संपूर्ण चार महिने जेवायला बोलवतात किंवा सवाष्णीची चार महिने ओटी बोल भरतात किंवा एखाद्या सवाष्णीला संपूर्ण चार महिने जेवायला बोलवतात. असे विविध म्हणजे जे माझ्या घरात केले जातात ते अगदी थोडे थोडे सांगितले, तसं तर करायला खूप साऱ्या गोष्टी केल्या जातात, पण जे मला आता लक्षात आलं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. एकादशी म्हटलं की तुळशीला खूप जास्त महत्त्व असतं आणि एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करणं, हा उपाय करायचा, तो उपाय करायचा, बऱ्याचशा गोष्टी आपल्या लक्षामध्ये असतात. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, एक दिवस तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण ही चूक जी आहे ती तुम्हाला चुकूनही करायची नाहीये. त्याही अगोदर म्हणजे अजून एक दुसरी मोठी खूप मोठी चूक जी कळत न कळत बऱ्याच जणांकडून होते किंवा केली जाते ती म्हणजे की या दिवशी बरेच जण गाईला पोळी खाऊ घालतात, पोळीसोबत गूळ, चणाची डाळ हे खाऊ घालतात, पण गाईला सुद्धा उपवास असतो. म्हणजे हे असं ऐका ऐकी नाही बघा, माझी आजी असेल, पणजी असेल, म्हणजे जे आपल्या घरातली मोठी मंडळी आहेत ना, अगदी लहानपणापासून त्यांच्याकडून ऐकत आलेलं आहे. आता गावाकडे बघा आपल्या हातामध्ये जात आहे लहान असताना की ही पोळी घे बरं गाईला खाऊ घाल, पण एकादशी आली की आजी काय करायची, जे काही शिळं पण उरलेलं आहे किंवा जे काही ज्यांना लहान आता आपण असताना उपवास नसतो एकादशी वगैरे तर केलेला आहे आज सगळ्यांना की गाईला खाऊ घालायचं नाही बरं आज एकादशी आहे म्हणजे असं सांगितलं जायचं. मग आपल्याला आजकाल तर खूप काही पुण्य करणंही होत नाही बघा, सत्कर्म करणंही होत नाहीत, मग किमान आपल्या हातून पाप घडणार किंवा आपले कर्म जे आहेत कुठेतरी मग आपले भोग वाढणार, अशा गोष्टी का करायच्या? तर एकादशीच्या दिवशी गाईला चुकूनही पोळी खाऊ घालायची नाही. भर भले तुम्हाला हवं असेल एखादा गुळाचा खडा खाऊ घाला, तुम्ही चारा खाऊ घाला, तुम्ही पाणी प्यायला द्या, दारामध्ये गाईला पाणी प्यायला द्या, पण पोळी जी आहे ना ती चुकूनही खाऊ घालू नका. बाकी ज्याची त्याची मर्जी बघा, कारण मी मागच्या वर्षी सुद्धा ही गोष्ट सांगितली होती आणि आता सुद्धा तुमच्यासोबत हे शेअर करत आहे की गाईला पोळी खाऊ घालू नका, तिचा उपवास असतो.
ज्या पद्धतीने गायीचा उपवास असतो त्याच पद्धतीने ज्योतिषशास्त्रात तुळशीच्या रोपाला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तुळशीच्या नित्य नियमाने पूजा केल्याने शुभ फल प्राप्त होतं. दररोज तुळशीच्या रोपाला जल अर्पण केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. मात्र एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये, कारण या दिवशी पौराणिक कथेनुसार एकादशीच्या दिवशी तुळशी माता ही भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये, अन्यथा तुळशी मातेचं व्रत जे आहे ते तुटू शकतं. आता फक्त पाणीच अर्पण करणं नाही, तर या दिवशी तुळशीची पानं सुद्धा आपल्याला तोडायची नाहीयेत. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळशीपत्र, तुळस अर्पण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून या दिवशी पान तोडायचं आणि इकडं तुम्ही किती जरी वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणून विष्णू भगवानांना तुळस अर्पण केली तर इकडे तुम्हाला नुकसान तुमचं काय होतंय, पाप काय घडतंय की तुळशीचं व्रत, निर्जला व्रत जे आहे ते तुमच्यामुळे तुटतं. तर त्यामुळे पाणीही टाकायचं नाही, पानही तोडायचं नाही. आणि एकादशीच्या दिवशीसाठी तुळशीपत्र त्याच्या आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायचे आहेत किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्य मिळत असतं तिथे फुलं वगैरे मिळत असतात बघा, फुलाच्या दुकानातही तुम्हाला तुळशीपत्र एकादशी जवळ आली की मिळायला लागतात, तिथून तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवू शकता. आणि एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र जे आहे ते भगवान श्री हरी श्री विष्णूंना अर्पण करायचं आहे. मग एकादशीच्या दिवशी तर एवढं महत्व आहे तुळशीला, मग पूजा कशी करायची? एकादशीच्या दिवशी फक्त दुरूनच हळद कुंकू जे आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे आणि तुळशीपासून लांब की तुळशीची फांदी हलणार नाही किंवा आपला तुळशीला स्पर्श होणार नाही या पद्धतीने एक तुपाचा दिवा सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर, सॉरी संध्याकाळी देवपूजा नाही, संध्याकाळी जेव्हा आपण देवाजवळ दिवा लावतो ना तर तेव्हा तुळशीजवळ आपल्याला दिवा जो आहे तो लावायचा आहे. आणि तसं तर दररोज, पण दररोज जरी शक्य नसेल तर आवर्जून एकादशीच्या दिवशी जेव्हा संध्याकाळी आपण दिवे लागणीला तुळशीजवळ दिवा लावतो तर त्यावेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जो आहे तो आपल्याला कमीत कमी अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि जेव्हा आपण हे आषाढी एकादशीचं जे व्रत आहे ते मनोभावे करतो तर त्यावेळेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीत वाढ होते. त्यामुळे आदल्या दिवशीच म्हणजे आजच तुळशीपत्र जे आहे ते तोडून ठेवा. उद्या विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सह सहस्त्रनामावली म्हणून भगवान विष्णूंना ते अर्पण करा आणि जो उपवास आहे वगैरे त्या गोष्टी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्हाला जसा जमेल तसा करा. काही शक्य नाही झालं अगदी आपले कर्म चांगले ठेवा, दारामध्ये कोणी आलं एखादं उपाशी वगैरे तर फराळाचं त्यांना खायला द्या, गाय कुत्रा आला तर पाणी त्यांना प्यायला द्या. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करा. उपवास न करता सुद्धा तुम्हाला उपवास केल्याचं पुण्यफळ जे आहे ते आवर्जून मिळेल. आणि उद्याच्या दिवशी घरामध्ये भात बनवायचा नाही, घरातील कोणीही भात खायचा नाही, भाजी पोळी तुम्ही बाकीचं सगळं खाऊ शकता ज्यांना उपवास नाही ते, पण भात उद्याच्या दिवशी कोणीही खायचा नसतो उपवास नसेल तरी सुद्धा. श्री स्वामी समर्थ.